काय म्हणाले?
पापड्या तळाले तुला खायला.
आणि भजी नाही करायची?
तळायचे की पापड्या झाल्यावर.
तर मग मी इकडं पोळ्या करली आता, भजी तळून झाली. माझ्या मनासारखी तर काय केली नाही भजी, जरा जरा आहेत, जरा जरा नाहीत.
ही पापड्या.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. मी इकडं पुरण शिजवून घेतले, झाले पूर्ण, आता वाटायचे. आणि इकडं आमटी झाले, हे बघा. वेदिका इकडं फडशी पुसून घेऊ लागले, झाल्यात फडशा पुसून. कपडे पण लावलेत मिशनीला. आता एवढे भांडे घासून घ्यायचं पटकन. आणि इकडं भज्याचं पीठ मळून घेतले, म्हणजे भिजवून घेतले, भि भिजायला ठेवले हे. चला आता मी हे वाटून घेते पुरण. आणखीन एकदा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला परिवाराला हार्दिक शुभेच्छा. चला मी करून घेते पटकन. का वाटाय चालू केले, एवढं वाटणं झाले. बोलत जा
हाय गाईस, मम्मीनं मला पापड्या वली घालायला सांगितले होते. आता मी वरी चाललो. हो का, इकडे पापड्या वाळू घातल्या ता आणि ऊन पडले इकडं. आणि मम्मी खाली बेस तीन पोळ्या करायचं वाटू लागली. त्याला गरम केलं होतं, आता वाट आली आहे. हाय गाईस, मी पुरण खायली. मला मम्मीने दिले आहे खायला.
म्हणा.
तुम्ही खाता का पुरणपोळी? या आमच्या घरी ही खायला
काय ते
पुरणपोळी.
हं हं
आज आम्ही पुरणपोळी करायला.
तुमच्या घरी
तुमच्या घरी करता का पुरणपोळी?
सांगा.
सांगा कमेंटमध्ये.
हं. पुरण झालं बघा वाटून. आणि इकडं पीठ बी मळून घेतले, पापड्या तळायला घेतले आता. आणि इकडं तेल गरम करायला ठेवले पापड्या तळायला आणि भजी करायला.
आता मम्मी भजी करायला लागली.
एवढ्या पापड्या तळून झाल्या आता एक पापडी बाकी आहे ना, आता इथं तळायली. किती तळायचे अजून?
झालं, कुरवड्या तळायच्या.
अजून कुरवडा तळायचे. आणि इथं भजी, भज्याचं पीठ आहे. मिरची भजी कर की.
कर.
हाय मिरची.
मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत फ्रीजमध्ये.
आता चिमणी कुठे गेली? मी बाहेर गेलो तो बाहेरून आत्ता आलो.
तिकडे बसले.
कुठे चिमणी? हा चिमणीकडे जाऊन काय करायला ती चिमणी? काय करायला तीस?
पापड्या.
का पापड्या? पापड्या ठेवला तीस का? का खाऊ लागलीस?
ही तर खाल्ली झालं तुला.
माटल्या योग्य खाल्लीस इथली. चल खाली. मम्मी बोलली पापड्या तळल्या मम्मीनं. चल.
काय बी.
काय बी कशाला, चल. हे कोण काढली माझ्या हातावर?
मी ना तोंडच काढणार.
का बरं काढलीस? मी न काढ म्हणत तू का? हो मी न काढ म्हणत तुला कुत्ता. चल. दीदीला खा झाली?
बाबा मम्मीची शिव्या खाते.
मम्मीच्या शिव्या खाल्ल्या का? रडक. काय विचार का करत नाही?
काय बनवले?
पापड्या तळाले तुला खायला.
आणि भजी नाही करायचे?
तळायचे की पापड्या झाल्यावर.
लवकर तुला.
हम्म.
हाय गाय, मी ही खाई बा.
काय आहे ते?
बायच म्हणाले का खावली चिमणी?
हा काय ह्याचं नाव काय?
कुरकुऱ्या.
कुरवड्या.
कुरवड्या.
हा
हम्म मम्मी का करले इथं?
भजी करणार.
का तळेली भजी खायचीत का तुला?
भजे. हा.
मग खा मग, मला का सांगालीस?
दे.
गरम आहे थांब, जिबीला पोळूची.
बरोबर आहे.
किती छान भजी केले, छान छान. मोबाईल तेलात पडल्यावर मोबाईल हे होता वाटतं, चलताय है ना? तळू का मग? तळू
व्हिडिओ कसा करा
हाताना
मोबाईल नुसता हातानं कसा जाईल पब्लिक पर पब्लिक पर्यंत कसा आपला व्हिडिओ जाईल.
भजी बघा किती छान भजी, छान. खायचेत का तुम्हाला? मम्मीला ऑर्डर द्या, मम्मी तिथे.
<laughs> आमच्या घरी या खायला, कुणा कुणाला भजी खायचे ते.
आमच्या घरी आमची मम्मीला छान बनते भजी. नंबर एक बनवते भजी छान.
का बनवते?
नंबर एक भजी बनवते छान एकदम.
तुला माहित आहे कस काय?
म्हणजे
खाऊ लागले पुन्हा मग
खायला आली होती.
या म्हणा.
आमच्या घरी खायला.
काय
मम्मी पोळ्या तळाली आहे.
हम्म.
तर मम्मी इकडं पोळ्या करली आता, भजी तळून झाली. माझ्या मनासारखी तर काय केली नाही भजी, जरा जरा आहेत, जरा जरा नाहीत.
ही पापडी आहे.
काय ती मिरची भजी काढता इकडं का ठेवलीस मग?
हम्म.
मम्मा पापडी आहे.
मग आता कुठं? हम्म.
आणि पापड्या खायलो.
सगळं बनवून झाले. आता पप्पाला वाढले जेवायला, पप्पा जेवण करतायत. आणि तर चिमणी बळच बसले, बोलाय बिना चिमणीला कुणी.
घ्या वाढून.
हो का, हो का, कसं घेऊन घे म्हणले का तुला कुणी?
हो, गरम आहे, थांब.
हा.
हाय गाईस, मम्मी आज आता जेवायले.
हम्म, हे.
हो का, पुरणपोळी, पापडे, भजी, मिरचीची भजी.
तू ही आमटी दाखव.
हो काही.
मम्मी जेवाय बसल्या म्हणा, ताट दाखवायचं.
मम्मी जेवाय बसले आता.
हम्म.
पप्पाचं, दीदीचं आणि माझं जेवण झालं. दादानं अजून जेवण नाही.
या जेवण करायला.
यान जेवे कराय.
पुरणपोळीचं.
पुरणपोळी केलंय.
पोळ्या झाल्यात, पापड्या तळून झाल्या, सगळ्याचं जेवण झालं. मी लास्टला जेवायला ताट वाढून घेतले. या जेवण करायला.
हाय गाईस, व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.